जिल्हा परिषद प्रशालेत जागतिक योग दिन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे जागतिक योग दिन उत्साहानिमित्त साजरा करण्यात आला. यावेळी काळे यांनी योगाचे महत्त्व सांगितले. तसेच विविध योग प्रकाराची सुरुवात प्रार्थनेने करण्यात आली. त्यानंतर ओंकार, सूर्यनमस्कार, कपालभाती, शिरासन, भुजंगासन, वृक्षासन इत्यादी प्रकारचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी शाळेची सन 1976 ते 1977च्या बॅचचे माजी विद्यार्थी व्यापारी अशोक करवा, माजी नगरसेवक प्रकाश वानोळे, प्राध्यापक सतीश सराफ, भारत आठवले, जयंत आमलेकर, पंकज किराणा, राजेंद्र सारडा, धनंजय रेडीमेड, संदीप बजाज हे उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले व शाळेला नेहमी मदत करण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन दिलीप तांगडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन समशेर पठाण सर यांनी मानले. यावेळी NCC cadet व प्रशालेतील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी NCC commander Tarachand Hiwrale sir, Rajesh Pakhare sir, Vaishali Kute ma'am, Shaikh Yasmin, Usman Bagwan Bargaje, Jyoti Balkhande ma'am, Shaikh Chand यांनी असे विशेष परिश्रम घेतले. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.